मित्रांनो, आज 31 डिसेंबर, आज वर्षाचा शेवटचा दिवस. तर बरेच लोक दारू पिऊन धिंगाणा करतात आणि दारू पिऊन गाडी चालवतात, त्यामध्ये ॲक्सिडेंट होतो आणि लोकांचा जीव जातो. तर त्याकरता साहेबांनी सुंदर असं भाषण केलेलं आहे, हे तुम्ही नक्की ऐका.
या माध्यमातून आपण जे उपक्रम राबवत आहे, लोकांमध्ये जनजागृती करताय, त्याच्याबद्दल मी आपल्या पूर्ण टीमचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि आपल्या माध्यमातून इतरांनी सुद्धा अशा प्रकारे पुढाकार घेऊन एक उपक्रम चांगले राबवावेत आणि समाजामध्ये एक चांगला संदेश द्यावा, जेणेकरून जे काही समाजामध्ये व्यसनमुक्तीच्या म्हणजे व्यसनाच्या आहारी जाऊन जे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, जे तरुण पिढी बर्बाद होते, तर त्या अनुषंगाने काहीतरी आपण आपलं योगदान द्यावं आणि जे होणारं नुकसान आहे, देशाचं आहे, समाजाचं आहे, ते टाळावं. तसेच या माध्यमातून अपघाताला कारणीभूत घटना घडतात, त्यासुद्धा आळा बसेल आणि कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त होणारे वाचतील, एवढं मी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या टीमचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, तुमचे आभार सुद्धा व्यक्त करतो की या चांगल्या उपक्रमामध्ये तुम्ही मला सामील करून घेतलं आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.